तर मित्रांनो, आता हे ताई आहेत ते कुंकेश्वरून आलेले आहेत आणि त्यांच्याकडे नारळ नारळ आहेत, आंब्याचे साठ आहे, खुडशी आहेत, शेंगे आहेत आणि अन हे सुरई तांदूळ, हे गावठी. आणि फणस कुठले आहेत? गरे काप्याचे आणि ते गावठी कोकम ना, आणि तुकडा गावठी हळद. हे काय वाल, आंब्याचं आहे आंबाट, परत पपई आहेत, साप आहे आणि ती कुठं पावडर कुठले? आमसूर पावडर. गावठी नारळ आहेत आणि केळी, दूध आणि कढाई आहेत. ताई काय आणलं तुम्ही आज? भाजी आहेत, खाडीतले मासे आहेत. आणि इथे जास्त करून आता कुर्लेच पाहायला भेटतात बघा मित्रांनो. हे आचरा सिंदरच्या ताई आलेले आहेत आणि गावठी तांदूळ आहेत, पोहे आहेत, परत आगोळ आहे, परत कुळीत आहेत आणि नाचणी आहेत. तर आपण आता जाऊया पुढे इथून. नमस्कार मित्रांनो, devachagaddevgad या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा देवगड mithbav या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. माझ्या पाठीमागे बघू शकता मिठबावचा ब्रिज आहे आणि आपण आता इथून जाणार आहोत जो aathavdi bazar भरतो मित्रांनो मिठबावला त्या ठिकाणी. आणि मायबाप कष्टकरी आणि शेत शेतकरी आणि कष्टकरी आणि शेतकरी यांच्याकडे आपण आज बाजार काय काय आलेला आहे आणि गावठी बाजार म्हणजे घरगुती म्हणजे प्रत्येक शेतकरी स्थानिक शेतकरी असतो त्यांच्याकडे काय काय आज असतं आणि त्याचबरोबर स्थानिक आपण जे मच्छीमार बांधव आहेत त्यांच्याकडे काय काय भेटतं ते आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. आणि नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ आवडला तर लाईक कराल आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, बाजूचा बेल आयकॉन दाबा, नोटिफिकेशन ऑल करा. आणि मित्रांनो जाता जाता एकच सांगतो की जे आपले शेतकरी बांधव आहेत त्यांच्याकडूनच खरेदी करा आणि स्थानिक जे असतात ते kashtkari त्यांच्याकडूनच हे तुम्ही वस्तू घ्या. आणि त्यांच्याकडसून वस्तू घेताना कुठल्याही प्रकारची त्या वस्तूचा भाव करू नका, कारण प्रत्येकाची मेहनत असते आणि ह्या मेहनतीसाठी नक्की तुम्ही त्यांना सांगणार त्या किमतीतच वस्तू खरेदी करा. चला जाऊया थेट मिठबावच्या बाजारपेठेमध्ये. तर मित्रांनो आपण आज आलो आहोत मिठबावच्या बाजारामध्ये आणि ते मायबाप आणि मायबाप आणि शेतकरी यांच्या आपण बाजारामध्ये येतो आहोत. बघूया आज काय काय भेटतं ते पाहायला. मित्रांनो आता ह्या ठिकाणी बघा शेतकऱ्याची शेतकरी आणि kashtkari जे आपले बाजारात येतात, जे स्थानिक, त्यांच्याकडे कधीच भाव करू नका कुठच्याच भाजीचा वगैरे. जी रक्कम ते सांगतात त्याच रकमेमध्ये तुम्ही घ्या मित्रांनो. कारण आता आपण इकडे समोर बघितलंच आहे, आता एका इकडचे स्थानिकच व्यक्ती त्याचा भाव करायला लागले, म्हणजे विचार करा.
तर मित्रांनो आता हे ताई आहेत ते कुंकेश्वरून आलेले आहेत आणि त्यांच्याकडे नारळ नारळ आहेत, आंब्याचे साठ आहे, खोडशी आहेत, शेंगे आहेत आणि अननस. काय तर मित्रांनो आपण आता बारीक कणी आणि गावठी तांदूळ ना, हे उकडे तांदूळ आणि हे सुरई तांदूळ, हे गावठी. आणि फणस कुठले आहेत? गरे काप्याचे आणि ते गावठी कोकम ना, आणि तुकडा आणि अखंड काजू. तर मित्रांनो ह्या ठिकाणी बघू शकता गावठी कणी, परत तांदूळ आहेत लाल, परत फणसाची गरे आहेत आणि कोकम आणि तुकडा काजू आणि अख्खा काजू आहेत. चला तर आपण पुढे जाऊया. ताई तुम्ही कुठचे? mithbav. तुम्ही काय काय आणलात? नारळ आणि अंडी गावठी. तुम्ही काय आणलात? ओके, गरे. तुमचं नाव काय? कुठचे आहेत तुम्ही? कातवन. आज तिरपळ आणि नारळ आणि फणस. ओके, चला आता पुढे जाऊया आपण. चला हिंदळ्यातल्या माणसाने गावठी हळद, हे काय वाल, आंब्याचं आंबाट, परत पपई आहेत, चाप आहे आणि ती कुठं पावडर कुठले? आमसूर पावडर. गावठी नारळ आहेत आणि केळी, दूध आणि कढीपत्ता आणि वाल आहे आणलेली आहे. चला आता पुढे. तर मित्रांनो ह्या ठिकाणी बघू शकता मुळे आहेत. तुम्ही कुठचे? मीठ मुंबईतले आहेत ते. आणि ह्या ठिकाणी मावशी बसलेले आहेत, सुके बळे आहेत, परत दोडी वगैरे आहेत. तुम्ही कुठचे आहेत? मीठ मुंबईतले आहेत ताई, वाळकेवाडीतले. Okay okay. आज काय काय आणलं तुम्ही? हां हां, जास्त करून दोडियाच आणलात आणि बळे. हां हां. तर बघू शकता मित्रांनो या ठिकाणी गोलीम आहे, परत तोडलेले बळे आहेत आणि हे काय आणि हे सौंदळा. आणि तुम्ही कुठले आहेत ताई? मिठबावचे आहेत. ओके. आणि तुम्ही काय आणलाय मावशी? नारळ आणि कालवा. कालवाचा वाटा कसा? शंभर रुपये. ओके, चालेल, आपण आता पुढे जाऊया. बोलू नका.
ताई आहेत. अं, ताई काय आणलं तुम्ही आज? मुळे कसे वाटू लावलात? पन्नास रुपये. आणि इकडे पण बघू शकता मासे वगैरे ताजे आहेत, खाडीतले मासे आहेत. आणि इथे जास्त करून आता कुर्लेच पाहायला भेटतात बघा मित्रांनो.
मावरा. तर मग याच्यात आता गुंजले असत बोय, ते साफ करण्यासाठी खवला काढल्याने नंतर मग त्याचे तुकडे पडते, म्हणजे वाट करणे ते. तरी एक बार आहे ते खवळे काढू खायचा सामान आता.
हा, ह्या सामान नवीन मशीन ती खवळ्या काढूची.
हं, हो, ते बरा पडता, जरा हात मोकळा होता, नाहीतर मग सुडी जड पडता.
हा, हात मोकळो होता. सुरी जड पडता ना हातात. हम्म. हे मच्छीत बंदरवरून आणलेला या.
हम्म मस्जिद बंदर मुंबईवरून आणलेले आहेत बघा.
मच्छीत बंदरवर. ही तिची बेंबी माशाची, बोय माशाची.
अरे बोय माशाची.
चवीक चांगलो असता, एक नंबर मासा.
हो, खाडीतलं ना.
खाडीत.
नो, हे आचरा सिंदरच्या ताई आलेले आहेत आणि गावठी तांदूळ आहेत, पोहे आहेत, परत आगोळ आहे, परत अ, कुळीत आहेत आणि नाचणी आहे.
आचरा बाजारानं माहित आहे हे shetkari लोक, कारण shetkari बोलला तर कोकणातला shetkari समृद्ध आहे. बाकीच्या सगळ्या कुठल्याच गोष्टीचा आम्ही कंप्लेंट करत नाही, जसे इतर ठिकाणी होतात तसे.
तर आपण आता जाऊया पुढे इथून.
आणि सगळ्या संकटांना मात करून आपण.
mithbavचा बाजार कसा वाटला आणि तो पण गावठी बाजार आणि kashtkari आणि शेतकऱ्यांचा बाजार, आणि नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले नक्की एक लाईक करा. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओ.